चला तर आज बनवणार आहे आपण नवरात्र स्पेशल बर्फी. बघूनच खावीशी वाटणारी ही बर्फी. तर यासाठी 4 बटाटे उकळून साल काढून घेतली आणि स्मॅश करून घेतले. नंतर एका कढईमध्ये अर्धे वाटी तूप टाकून परतून घेतले. साईडला एका पातेल्यामध्ये 1 कप दूध घेतले आणि त्यामध्ये 7-8 केसर काळा टाकून गरम करायला ठेवलं आहे. नंतर बटाटा आपल्याला तुपामध्ये कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये अर्धी वाटी साखर घालून साखर आपल्याला साखर वितळेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये गरम केलेलं दूध घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. नंतर थोडीशी वेलची पूड घालायची आहे आणि छान खमंग गोळा होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हा पूर्ण गोळा आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने पसरून घ्यायचा आहे. नंतर गार्निशिंगसाठी यावर आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहे आणि 15 मिनिट किंवा अर्धा तास आपल्याला हे गार करायला ठेवायचे आहे. गार झाल्यानंतर छान अशी आपली इथे बर्फी तयार होते. तर ही बर्फी 8-10 दिवस फ्रीजमध्ये खूप छान टिकते. तर या नवरात्रामध्ये ही बर्फी नक्की ट्राय करा.